हे बघा, आता आपल्याला काय करायचं आहे, शॉर्ट बाह्या करायच्या आहेत. शॉर्ट बाह्या म्हणजे ह्या अशा. आता आधी व्हिडिओ केला तो लांब बाहीचा केलेला, आता शॉर्ट बाहीचा करायचा आहे. बाही उंची किती आहे तर 6 आहे आपली बाही उंची. तर काय करायचं आपण 6.5 इंच कापड घ्यायचं आणि आकार देऊन बाहीचा कट मारून घ्यायचं. आता आधीच्या व्हिडिओमध्ये जे होतं ते काय होतं की गोट नव्हता त्याला, त्याला गोट आहे बघा या ड्रेसला. तर गोट लावताना प्रॉब्लेम येतोय, म्हणून काय करायचं आपण गोटचं मी तुम्हाला दाखवी. कापड पहिला चेक करून घ्यायचं बाही लावताना, त्याला बरोबर अस्तर लावायला लागतंय का नाही. शक्यतो अस्तर लावूनच घ्यायचं, जेणेकरून ते खिसणार नाही किंवा खराब होणार नाही लवकर. तर हे बघा, आता मी घेतलेलं हे अस्तर घेतलेलं आहे आणि वरती कापड. हे बघा, अस्तर खाली ठेवलंय आणि बाहीची उलटी बाजू मी वरती ठेवलेली आहे. तर हे बघा, अशी टीप मारून घ्यायची. हे बघा, अशी कडेने टीप मारून घ्यायची. बाही लावताना अस्तर जर आपल्याकडे अवेलेबल नसेल तर काय करायचं, 10 रुपयाचं दुकानातलं अस्तर घेऊन यायचं. अस्तर वापरताना नेहमी ॲक्टिवा किंवा मनीषा याचं वापरायचं, जेणेकरून बाही तुमची किंवा त्याचं आतलं कापड खराब होणार नाही. हे बघा, आपल्या आता बाह्या अस्तर लावून रेडी आहे. तर हे बघा, हे थोडंसं आपण जसं की मागल्या तुम्हाला व्हिडिओमध्ये मी सांगितलं की खोलून घ्यायचं, पिननं किंवा सुईनं आपण हे खोलून घ्यायचं, ओव्हरलॉक आणि शिलाई. हे बघा, हे आता काय करतो मी तुम्हाला सरळ बाजून दाखवतो म्हणजे कळेल. हे सरळ आहे, हा गोट बरोबर सरळच ठेवायचा, अर्धा इंच कापड आत गेलं पाहिजे शिलाईच्या. हे बघा, हे गोट जो आहे त्या गोटच्या बरोबर कडेने मारले बघा, हे बघा कडेने. आता परत दुसरी शिलाई अर्धा इंच सोडून.
हे बघा, परत आता टीप मारून घ्यायची अशी. ही बघा आपली बाही तयार झालेली आहे. अशी गोट असा राहिलाय आणि पुढं बाही तयार आहे. तसंच ह्या साईडला पण करून घ्यायचं. सरळ वरती सरळच कापड ठेवले. आपल्या ड्रेसला दोन्हीही बाह्या तयार झाल्या आहेत. हे बघा. डन.